त्याच्यामध्ये काय झालं सर तुम्ही झाल्यानंतर ह्याच्यावर फेसबुकवर व्हॉट्सअपवर राहणार समजा टाकलं की उद्या बांध नाही पण नाही तर त्याच्यामुळे समाजात काय झालं सर की उद्देश केलं संविधानाचा विषय आल्यामुळे तयार नाही म्हणाला घराघरामध्ये लगेच न्यूज आली की हा तो लोकांचं असं की सर दुपारी दोन वाजेपर्यंत हिंदू समाजाचा मोर्चा आणि दोन तुला बाबासाहेब तुझा दिसला त्याला वापरचा नाही दिसला शिवाजी नाही दिसला मोर्चा नाही दिसला मस्त नाही दिसली तेच काय दिसलं त्याच्यामुळे सुद्धा सर लोकांमध्ये ती, जास्त तीव्रतेच्या भावना आहे त्याच्या पुन्हा दाखल करा आणि व्यापारी जे आहेत आमचे परभणीमध्ये आत्तापर्यंत एवढे आंदोलन केले सर आम्ही सर्वात आंदोलन पुढे मी असतो तुम्ही माहिती घ्या आम व्यापारी असतील सर्व समाज लोक असतील आमचं एकदम कॉर्डिनेशन चांगलं आहे पण ही घटना दुपारी बाराच्या नंतर आल्यानंतर ह्या घटनेमध्ये काही शंभर आमचे घटना दिवसापूर्वी घडली होती आले कारण काय काय आणि आज झाली ही घटना झाली दहा तारखेला मी नऊ तारखेला बोधगया इथे गेलो होतो दर्शनासाठी त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला परंतु मी जिल्हाधिकारी असतील माझे सर्व आंबेडकर समाज कार्यकर्ते नेते आणि सर्वांसोबत फोनद्वारे सतत आपल्यासोबत सुद्धा चर्चेत होतो मग मी आता जिल्हाधिकारी साहेबांना हो एवढ्याच भेटलो की जी घटना घडलेली आहे वासाहेबच्या पुतळ्यासमोर ज्या एम्बीएलची विटंबना झाली ती एकदम निंदनीय आहे त्याचा मी तिवर निषेध करतो पण ज्यावेळेस ही घटना झाल्यानंतर जो आरोपी पकडला आणि त्या आरोपी पकडल्यानंतर लगेच एका मिनिटात बातमी फ्लाईट झाली की हा फिर होता तर माझं एकच म्हणणं आहे की फिर कसं काय होतं त्याचं सरकारी दवाखान दवाखान्यामध्ये त्याचे झाले नाही घटना घडली लगेच त्याला आमच्या लोकांनी धरलं आणि पोलिसांच्या हाती हाती स्वाधीन केलं आणि लगेच के बातमी येते की माती फिरून तर हे कशामुळे माती फिरून म्हणते कशाच्या आधारे बनतात त्याची चौकशी झाली पाहिजे दुसरी गोष्ट ही आहे की हे आंदोलन होत असताना ज्यावेळेस बंद पुकारला तर बारा वाजेपर्यंत बंद शांततेत होता त्यानंतर काहीतरी समाजकंटक ह्या आंदोलनामध्ये घुसले आपण पाहितलं असेल गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीचं आंदोलन आपण परभणी जिल्ह्यामध्ये यशस्वी केले आहे व्यापारी असतील सर्व समाज त्यांना आपण सोबत घेऊन हे आंदोलन यशस्वी करत असतो पण ह्यावेळेसच असं का घडलं ह्याची सुद्धा सी बी आय चौकशी झाली पाहिजे ह्या आंदोलनाला वेगळं वळण लावण्याचं गालपोट लावण्याचं काम कोणी केलं त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी मी आता जिल्हाधिकारी साहेबांना तीच मागणी केली की, की ह्या आंदोलनामध्ये जे लोक होते म्हणजे रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी ते नाही ज्यांनी मोडतोड केली खरोखर त्या आरोपीला आपण अटक करा त्यांना ते करा पण जे कमी ऑपरेशन त्यांनी रात्र दिवस केलं मारहाण केली लोकाला महिलांना मारहाण केली प्रचंड दहशतीचं वातावरण आमच्या एरियामध्ये होतं हे हे कृत्य एकदम आहे असे जे लोक घेतलेले आहेत आता आमच्या महिला आंदोलनामध्ये त्यांच्यासोबत पंधरा सोळा वर्षाचे त्यांचे युवक सोबत होते त्यांचा आंदोलनाशी काही संबंध नाही पण त्यांना सुद्धा उचलू हातमध्ये टाकलेलं आहे हे गुन्हे मागे घेण्यासाठी सुद्धा मी आता जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली आहे एक व्हिडिओ व्हायरल होतोय त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही ते व्हिडिओ कलेक्टर साहेबांना दाखवले आता की आमच्या वस्तीमध्ये कोणी नसताना ते स्वतः आडूला दा, दा, दांडे मारत आहेत फोडत आहेत महिलाला बोलत आहेत आणि वातावरण दहशतीचं निर्माण हे सर्व वस्त्यामध्ये करत आहेत नगरानगरामध्ये आज आमचे तरुण असतील महिला असतील भयभीत झाले आहेत पण आता वातावरण एकदम शांततेने सुरळीत आहेत त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपले जिल्हाधिकारी साहेब ज्यावेळेस घटना घडली त्या दिवशी संध्याकाळी ते स्वतः बाबासाहेब आंबेडकरांना येऊन हार घातला त्यांनी शांततेचं आवाहन केलं आणि आय जी साहेब सुद्धा असतील आणि जी काळे साहेब सुद्धा असतील यांनी सर्व परिस्थिती नियंत्रण आणून सर्वांनी सहकार्य केलंय प्रशासनाचा सुद्धा मी या तुमच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय भाऊ आवडे महापालिकेचे आहे मोर्चा झाल्यानंतर आता कलेक्टर असतात माझी चर्चा झाली तिथं एक पोलीस कॉन्स्टेबल तिथं डेव्हिटसाठी ठेवायचा तिथला चौकीदार कुठे चहा पाण्याला गेला होता असं त्यांनी आता आम्हाला कारण सांगितलं आहे येणाऱ्या काळामध्ये ती पुतळ्याला चांगली सुरक्षा राहिली पाहिजे आणि मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एक सांगायचं आहे जे आमचे लोक नि आरोपी नसताना अटक केली त्यांना मारहाण केली पण परभणीचे जे राजकीय पुढारी आहेत जे इतर पक्षाच्या लोकप्रतिनिधी आहेत ते आमच्या लोकांचं साथवन करण्यापेक्षा जे घटना घडली त्याला वेगळं वळण लावण्याचं काम इथं करत आहेत त्यांनासुद्धा मला सांगायचं आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात लोकांनी ते मला निवडून दिलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार सर्वाला दिलेला आहे तुम्ही घटनेमुळे निवडून आला आहात तुम्ही आमच्यावर लक्ष सातवण करण्यापेक्षा तुम्ही हे घटना एकत्र नेण्याचं काम करत आहात आरोपीला अटक करा आरोपी आरो माझेपूर्वी कसं काय आहे असं कोणीही लोकप्रतिनिधी या जिल्ह्यातला बोलला नाही ते सुद्धा मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आपण लोकप्रतिनिधी आहात सर्वाची भूमिका तुम्हाला सोबत एकत्र घ्यावा लागेल इथं दलित असतील मुस्लिम असतील ओपन सर्व असतील आपण सर्व एक रम्यानं राहतो पण लोकप्रतिनिधी हे सतवण्याचं काम इथं करत आहेत हे सुद्धा मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं तरी सांगण्यावरून मी तुम्हाला सांगते की ज्या दिवशी घटना रात्री झाली दहा तारखेला संध्याकाळी साडेपाच सहा वाजता बारा एक वाजेपर्यंत पोलीस प्रशासन सर्व शांततेत पाहत होतं दुसऱ्या दिवशी अकरा बारा वाजेपर्यंत सर्व वातावरण आंदोलन व्यवस्थित सुरू होतं तर पोलीस प्रशासन पाहत होतं पण पोलीस प्रशासनाला दुपारी एकच्या च्या नंतर कोणीतरी दबावतंत्र आणल्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन हे दोनच्या नंतर सुरू झाले तुमच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा हे सर्व माहित आहे तर माझी एक मागणी आहे अशी की जे कोणी वाले असतील ज्याच्यावर दबाव असतील त्याची सुद्धा या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे नागरिकांना वेळो सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाचे संविधान लिहिलं आहे संविधान आपल्याला वाचवण्यासाठी शांततेत संविधानाचा आपल्याला आदर आहे आणि आपण संविधानाची जी, जी काही अपमान झाला असेल त्याला निषेध करून तथागत कर भगवान गौतम बुद्धाने सांगितले आपल्याला की शांततेच्या मार्गाने अहिंसेच्या मार्गाने चलायचे तर आपण सर्वांनी शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गाने चलावं आणि शांतता प्रस्थापित करून आपण सर्वजण एकत्र आहोत क्षमता बंधुभाव ह्या दृष्टीने आपण व्यवस्थेशीर राहून आपले आपले प्रबंधन व्यवस्थेशीर दुकान वगैरे हो सुरू करावी धन्यवाद